नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्याकडे आज समाज कल्याण भरती हा पेपर झाला होता. तर ह्या पेपरला कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते त्यावर या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच बघावयास मिळतील. तर जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे पहा, दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? पर्याय तुम्हाला दिलेले आणि त्यापैकी तुम्हाला योग्य उत्तर निवडायचं. काय, दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, ॲडम स्मिथ, कार्ल मार्क्स, किन्स यापैकी नाही. तर योग्य उत्तर काय येईल? याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, कार्ल मार्क्स यांनी काय दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, एकच प्याला या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? चार पर्याय तुम्हाला दिले होते आणि एकच प्याला या नाटकाचे लेखक त्याचं नाव तुम्हाला विचारलं होतं. पर्यायामध्ये दिलं होतं कुसुमाग्रज, राम गणेश गडकरी, आनंद फंदी आणि यापैकी नाही. तर योग्य उत्तर काय होतं याचं? राम गणेश गडकरी. एकच प्याला या नाटकाचे लेखक कोण आहे? पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न होता का, निळकंठ या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? नीलकंठ या शब्दामध्ये समास विचारलाय तुम्हाला कोणत्या प्रकारचा आहे. चार पर्याय तुम्हाला दिले होते आणि योग्य पर्याय तुम्हाला त्यामधून काय करायचा होता, निवडायचा होता. बघा, द्विगु समास, द्वंद्व समास, तत्पुरुष समास आणि कर्मधारय समास. तर नीलकंठ या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर चार, कर्मधारय समास. पुढचा प्रश्न आपण बघूया, धूळ चारणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. धूळ चारणे म्हणजे या वाक्प्रचाराचा योग्य योग्य अर्थ तुम्हाला सांगायचा होता. बघा, पर्याय काय होते? पूर्ण पराभव करणे, वेगाने पळून जाणे, खूप घाबरणे आणि यापैकी नाही. तर या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ होता पर्याय नंबर एक, पूर्ण पराभव करणे म्हणजेच काय, धूळ चारणे म्हणजे पूर्ण पराभव करणे. पुढचा प्रश्न, उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचारला होता. पर्याय काय होते बघा, आक्रमक, उत्कर्ष, त्यानंतर अनुचित आणि खर्च. तर योग्य उत्तर काय होतं? पर्याय नंबर तीन, उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होता अनुचित. पुढचा प्रश्न होता बा, सेंटेन्स विचारले होते तुम्हाला, काय विचारलं होतं?
Surname is Praveena and she comes from India. तर त्यामध्ये तुम्हाला काय पर्याय दिलेले होते बा, कॉम्प्लेक्स, कंपाऊंड कॉम्प्लेक्स, त्यांच्यानंतर सिम्पल आणि कंपाऊंड. तर योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. तर काय योग्य उत्तर होतं त्याचं? पर्याय नंबर चार, कंपाऊंड हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता फिल इन the ब्लँक्समध्ये विथ सुटेबल प्रिपोजिशनमध्ये बघा काय, she is holding a book dash dash her hand असा तुम्हाला लिहिला होता आणि ती रिकामी जागा तुम्हाला भरायची होती. तर काय उत्तर होतं याचं? She is holding a book in her hand म्हणजे पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, भारतातील प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर कोणते आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता. भारतातील प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर कोणते आहे? पर्याय दिलं होतं बघा कोलकाता, हैदराबाद, मुंबई आणि जयपूर. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, मुंबई हे भारतातील प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या घटना समितीची निवड खालीलपैकी कोणी केली? जी घटना समिती होती भारताची, या घटना समितीची निवड खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलं होतं, त्रिमंत्री योजना, प्रांतिक कायदेमंडळ, मसुदा समिती आणि यापैकी नाही. तर या घटना समितीची निवड कोणी केलेली आहे? पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. काय? प्रांतिक कायदेमंडळ यांनी त्याची काय केलेली आहे, या घटना समितीची निवड केली होती. पुढचा प्रश्न काय होता? रेग्युलेशन ॲक्ट, रेग्युलेशन ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? पर्याय होते सतराशे एकाहत्तर, सतराशे त्र्याहत्तर, सतराशे चौऱ्याऐंशी आणि सतराशे शहाऐंशी. तर याचं रेग्युलेशन ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? तर सतराशे त्र्याहत्तर या वर्षी संमत करण्यात आला होता. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न काय होता बा, खानापूरचे पठार खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यात आहे? खानापूरचं पठार विचारलं तुम्हाला आणि खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यात आहे? बघा सांगली, सातारा, पुणे, नाशिक हे तुम्हाला पर्याय दिले होते आणि खानापूरचं पठार विचारलं होतं कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर योग्य आणि अचूक उत्तर होतं त्याचं पर्याय नंबर एक, सांगली जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न काय होता बा, वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असते? वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होतं आणि ते तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता लागते असं तुम्हाला विचारलेलं. बघा पर्यायामध्ये वायू दिलेला आहे, पाणी दिलेलं आहे, ऑक्सिजन दिलेलं आहे आणि सूर्यप्रकाश दिलेला आहे. तर वनस्पतीसाठी या सर्व वस्तू तर लागतात, परंतु प्रकाश संश्लेषण हरितद्रव्य तयार होण्यासाठी काय लागतं? तर सूर्यप्रकाश हा महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न, कायदा निर्मिती ही संकल्पना कोणत्या देशाच्या घटनेवरून निवडून घेतलेली संकल्पना आहे? कायदा निर्मिती ही जी संकल्पना आहे ही कोणत्या देशाच्या घटनेवरून निवडून घेतलेली संकल्पना आहे? पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? अमेरिका, इंग्लंड, आयर्लंड, कॅनडा. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर दोन. काय कायदा निर्मिती ही जी संकल्पना आहे ही कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून निवडून घेतलेली आहे? तर इंग्लंड या देशाच्या राज्यघटनेवरून निवडून घेतलेली संकल्पना आहे. पुढचा प्रश्न, राणा प्रताप सागर हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? राणा प्रताप सागर हा जो प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यामध्ये असा प्रश्न तुम्हाला विचारला होता आणि चार पर्याय तुम्हाला दिले होते बघा, मध्य प्रदेश, कर्नाटक, राजस्थान आणि तामिळनाडू. तर योग्य उत्तर काय होतं? पर्याय नंबर तीन, राजस्थान या राज्यातला हा प्रकल्प आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता? बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करत चला. प्रश्न काय आहे? बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? पर्याय तुम्हाला दिलेले आसाम, कर्नाटक, गुजरात आणि मेघालय. योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, आसाम. बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये? तर आसाम राज्यामध्ये साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा, गुजरात या राज्यातील प्रमुख बंदर कोणते आहे? प्रमुख बंदर विचारले कोणत्या राज्यातलं? गुजरात या राज्यातलं. बघा काय आहे? कांडला, कोची, मांडवी आणि यापैकी नाही. तर योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर एक, कांडला. हे जे बंदर आहे हे गुजरात राज्यातील काय आहे? प्रमुख बंदर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बा, दूषित पाण्यापासून पसरणारे रोग खालीलपैकी कोणते आहेत? दूषित पाण्यापासून पसरणारे रोग बघा पर्याय काय दिलेला आहे? कॉलरा आहे, विषमज्वर आहे, अतिसार आहे आणि वरीलपैकी सर्व. तर योग्य उत्तर काय असेल? दूषित पाण्यापासून कोणते रोग पसरतात? तर बघा कॉलरा पसरतो, विषमज्वर प-, पसरतो आणि अतिसार पसरतो. मग उत्तर काय आहे? पर्याय नंबर चार, वरीलपैकी सर्व. हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीमध्ये बावीस भाषांचा समावेश आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या सूचीमध्ये बावीस भाषांचा समावेश आहे? तर त्याचं योग्य उत्तर काय असेल बघा, पाचव्या, सहाव्या, आठव्या, नवव्या, कोणत्या सूचीमध्ये आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, आठव्या सूचीमध्ये बावीस भाषांचा समावेश आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, फ्रँक हे खालीलपैकी कोणत्या देशाचे चलन आहे? फ्रँक हे कोणत्या देशाचं चलन आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. चार पर्याय तुम्हाला दिलेले आहे, डेन्मार्क, नायजेरिया, फ्रान्स आणि घाना. कोणत्या देशाचं चलन आहे हे फ्रँक? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, फ्रान्स या देशाचं हे काय आहे? फ्रँक हे चलन आहे. पुढचा प्रश्न काय होता बघा, मेजर ध्यानचंद खेळरत्न पुरस्कारासाठी निवड झालेले हरमनप्रीत कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मेजर ध्यानचंद खेळरत्न पुरस्कारासाठी निवड झालेले हरमनप्रीत कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, हॉकी या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणाच्या जन्मदिवशी राष्ट्रीय भूगोल दिवस साजरा करण्यात येतो? कोणाच्या जन्मदिवशी राष्ट्रीय भूगोल दिवस साजरा करण्यात येतो? बघा पर्याय काय, Doctor C D Mai, doctor C D Deshmukh, doctor Panjabrao Deshmukh, doctor M S Swaminathan. कोणाच्या जन्मदिवशी राष्ट्रीय भूगोल दिवस साजरा केला जातो? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन, डॉक्टर सी डी देशमुख यांच्या जन्मदिवशी हा भूगोल दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा आहे, निवडणूक आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? निवडणूक आयोगाची स्थापना तुम्हाला विचारलेली आहे आणि ती कधी झालेली, खाली तुम्हाला इसवी सन दिलेले आहे, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पंचवीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास, पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास आणि पंचवीस जानेवारी एकोणीसशे बावन्न. निवडणूक आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? पर्याय नंबर तीन योग्य उत्तर आहे, पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झालेली आहे. पुढचा प्रश्न काय होता बघा, मानवी शरीराला कोणत्या घटकापासून ऊर्जा मिळते? मानवी शरीराला कोणत्या घटकापासून ऊर्जा मिळते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले जीवनसत्व, प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स आणि यापैकी नाही. तर योग्य उत्तर काय असेल याचं? पर्याय नंबर तीन, का कार्बोहायड्रेट्स यापासून काय शरीराला ऊर्जा मिळते. पुढचा प्रश्न बघा, ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीस भारत हा कितव्या क्रमांकावर आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले एकशे दोन, एकशे तीन, एकशे पाच आणि एकशे सात. तर कितव्या क्रमांकावर आहे? पर्याय नंबर तीन हे त्याचं योग्य उत्तर आहे, एकशे पाचव्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करत चला, आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.